थोरात सर, सर्व शाळांचे मुख्याध्यापक तसेच माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, क्षणभर आपल्या भावी शाश्वताकडे पाहूया. या शाश्वताचे रूप आपल्या आजच्या प्रयत्नावरती अवलंबून आहे. परंतु आपल्या शाळेमध्ये असेही विद्यार्थी असतात की ज्यांच्या पंखांची कातडी अजून सुद्धा मऊच असते. प्रशिक्षित आणि सक्षम उड्डाणासाठी ते तयार नाहीत. आज मी त्याच उड्डाणापूर्वीच्या तयारीचे, अर्थात अध्ययन स्तरामध्ये मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या कृती कार्यक्रमाबद्दल माझे मत थोडक्यात व्यक्त करणार आहे. अर्थात आज आपल्या या शिक्षण परिषदेमध्ये सुरुवातीपासून हाच विषय मांडला जातो आहे आणि प्रत्येक शिक्षकांनी आपल्या समोर उत्तम असं मार्गदर्शन केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकानुसार प्राथमिक शाळांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान साध्य करणे ही मूलभूत पातळीवरील वाचन, लेखन आणि अंकगणित हे इयत्ता तिसरी सॉरी दुसरी ते पाचवीच्या वर्गातील किमान विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के कृती कार्यक्रमांतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करणे हे ध्येय आहे. आणि हा कृती कार्यक्रम आपला तीस जून पर्यंत चालूच आहे. इयत्ता दुसरी ते पाचवी मधील अध्ययन स्तर निश्चितीमध्ये वाचन, लेखन, संख्याज्ञान, संख्येवरील क्रिया या मूलभूत कौशल्याच्या विकसित करायचे आहेत. वरील कौशल्यात मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी, आता जे विद्यार्थी पुढे आहेत त्यांचा आपल्याला आनंद असतो, परंतु जे मागे पडलेले आहेत त्यांना सर्वांमध्ये सामावून घेण्यासाठी काय करावे लागेल याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी जसं विद्यार्थ्यांना सतत शिकवून चालत नाही, मध्ये आधी गाणी गोष्टी लागतात, त्याप्रमाणे मी सुद्धा छोटीशी गोष्ट तुमच्यासमोर सांगणार आहे. बघा, एक राजा होता. त्या राजाला पक्ष्यांची खूप आवड होती. तो काय करायचा, आजूबाजूच्या पक्ष्यांचं निरीक्षण करायचा, त्या पक्ष्यांची काळजी घ्यायचा, त्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येईल याचा तो सातत्याने प्रयत्न करायचा. एकदा हा राजा काय करतो, आपल्या परिसरातील दोन गरुडाची छोटी छोटी पिल्लं आपल्या राजवाड्यामध्ये आणतो, त्यांची देखभाल करतो, त्यांची काळजी घेतो. कालांतराने हे गरुड थोडेसे मोठे होतात. आता राजा विचार करतो की हे गरुड आहेत, यांनी आकाशामध्ये उंच भरारी घेतलीच पाहिजे, मग काय करावे लागेल. राजा आपल्या राजमहालाच्या बाहेर गेले आणि एका त्यात एका गरुडाच्या पिल्लाला आपल्या हातावरती बसवलं आणि आपला हात जोरात झटकला. त्या सरशी तो गरुड जो होता त्या पिल्लाने आकाशामध्ये उंच भरारी घेतली. राजाला आनंद वाटला, कारण गरुडाने त्याचं काम उत्तम प्रकारे केलं होतं. त्याच पद्धतीने राजाने काय केलं, दुसरा पिल्लू दुसऱ्या गरुडाचा पिल्लू आपल्या हातावरती ठेवलं आणि त्या आपला हात झटकला. हे पिल्लूने मात्र काय केलं, हात झटकला तसा तो बाहेर पडला, परंतु त्याने उंच भरारी घेतलीच नाही. त्यांनी काय केलं, शेजारी एक झाड होतं, त्या झाडाच्या फांदीवरती जाऊन बसला.
त्याला काय झालं होतं, राजवाड्यामध्ये राहून निवांतपणाची सवय लागली होती, म्हणून तो तिथं बसला. तो भरारी घ्यायचा ना, तिथे बसून राहिला. राजाने मात्र खूप प्रयत्न केले की या गरुडाच्या पिल्लाने सारखं सुद्धा पहिल्यासारखी उंच भरारी घेतली पाहिजे. राजा अतोनात प्रयत्न करू लागला, पण तो गरुड काही उडेनासा झाला. आता मात्र राजाला काळजी वाटू लागली, यासाठी काय करावं बरं? म्हणून त्यांनी राजाने काय केलं, राज्यामध्ये दवंडी पेटवली. जो कोणी या गरुडाच्या पिल्लाला आकाशात भरारी घेण्यासाठी मदत करेल त्याला मी सोन्यांच्या मोहरा भेट देईल. झालं, सगळं गा गावातील मोठी मोठी लोक तिथं जमली आणि प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करू लागला, पण ते पिल्लू मात्र उडेना. आता राजा हताश झाला, आता काय करावे परत? सगळे लोक येऊन गेली, प्रयत्न केले, पण हा पिल्लू मात्र तिथं झाडावरती फांदीवरती निवांत बसून होता. शेवटी एक शेतकरी शेतामध्ये दमून भागून दिवसभराचं काम करून तिथे आला. त्याने पाहिलं राजवाड्याभोवती गर्दी जमा झालेली आहे. मग त्यांनी विचारलं, काय बरं आहे इथं? मग सगळ्यांनी सांगितलं, असा असा हा गरुडाचा पिल्लू आहे आणि तो काही आकाशात झेप घेत नाही, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. मग तो म्हणाला, मी एका क्षणामध्ये याला आता उडवून दाखवतो, आकाशात भरारी घ्यायला शिकवतो. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. राजा सुद्धा म्हणला, जे काम गावातील सगळ्या लोकांनी करू पाहिलं ते शक्य झालं नाही आणि हा एक गरीब शेतकरी काय करेल? बरं ठीक आहे, तू पण प्रयत्न कर. मग तो शेतकरी तिथं गेला, झाडापाशी गेला आणि दुसऱ्या क्षणाला परत आला. राजा म्हणाला, काय झालं रे, नाही जमलं तुला? पण त्यांनी फक्त आकाशाकडे बोट दाखवलं तर तो पक्षी आकाशामध्ये उंच भरारी घेत होता. राजाला आश्चर्य वाटलं, अरे छा, तू असं काय केलं बरं वेगळं सगळ्यांपेक्षा, जेणेकरून हे पक्षी आकाशामध्ये उडायला लागलं. शेतकऱ्याने उत्तर दिलं हसत, मी काही केलं नाही, तो पक्षी ज्या फांदीवरती बसला होता ती फांदीच मी छाटून टाकली, तो आपोआप उडायला लागला. तसं आपल्या वर्गातील विद्यार्थी, अनेक विद्यार्थी उत्तम असतात, छान प्रगती करतात, ते आकाशामध्ये भरारी घेतात, पण काही असे असतात त्यांच्यामध्ये काहीतरी अडचणी आहेत, भले शारीरिक असतील किंवा बाकीच्या काही अडचणी असतील, त्यामुळं ते त्याच फांदीवरती अडकून राहिलेत. मग त्यांना उंच भरारी घेण्यासाठी हा अध्ययन निष्पत्तीचा, अध्ययन स्तराचा उपक्रम शासनाने आपल्या पुढे ठेवलेला आहे आणि तो आपण सर्वांनी पार पाडला पाहिजे. मग यासाठी आपल्याला बघा वाचन, लेखन, गणन अशा अनेक कौशल्यामार्फत आपल्याला हा आराखडा, कृती आराखडा पूर्ण करायचा आहे. मग त्यातील मी तुम्हाला वाचनामधील अध्ययन स्तर, आता कमी ह्याच्यातले मुलं आहेत, मागे राहिलेले विद्यार्थी, म्हणून स्तर पहिला आणि दुसरा तो कोणता आहे, तर वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे ध्वनी उच्चार ओळखतो असा हा स्तर आहे. मग आता या स्तरामध्ये कोणकोणते विद्यार्थी आहेत त्यांचा आपण एक गट करायचा आणि या गटातील विद्यार्थ्यांना तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कोणकोणते उपक्रम घेऊ शकतो, कृती घेऊ शकतो, खेळ घेऊ शकतो, याचा आपण आधी आराखडा तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये पहिला घेता येईल फळ्यावरती शब्द लिहून त्यातील अक्षर ओळखणं. एखादा शब्द फळ्यावरती लिहायचा, आणि त्यातलं मधलं आतलं अक्षर कुठलं आहे हे ओळखायला लावायचं, त्याला गोल करायला सांगायचं. यासाठी आपण शब्द कार्ड सुद्धा वापरू शकतो. त्याचबरोबर चार अक्षर समोर ठेवून त्यातला एक अक्षर ओळख असं करू शकतो. चित्रावरून अक्षर ओळख घेऊ शकतो. सारख्या अक्षरांच्या जोड्या लावा. त्याचबरोबर धूळपाटी किंवा रांगोळीवरती आपण अक्षर मुलांना लिहून ते ओळखायला लावू शकतो. मुलींना मेहंदी आवडते, मेहंदीच्या रूपामध्ये आपण तिच्या हातावरती अक्षर लिहून ते कोणतं आहे हे ओळखायला लावू शकतो. यामुळे काय होईल, मुलांचं दृढीकरण होईल आणि अक्षराची ओळख होईल. आणि त्याचबरोबर वेगळे अक्षर शोध, पाठीवरती अक्षर फिरव, या पद्धतीने आपण वेगवेगळे उपक्रम, खेळ घेऊ शकतो. यासाठी आपल्याला शैक्षणिक साहित्याची पेटी आलेली आहे, भरपूर त्यात असं खूप खजिनाच आहे जणू काही, त्याचा आपण पुरेपूर वापर करू शकतो. त्यामध्ये अक्षर कार्ड, चित्र कार्ड, अक्षरपेट्या, अक्षरगट याचा आपण या साहित्याचा वापर करतो. याचं मूल्यमापन आपल्याला कसं करता येईल, तर मुलं अक्षर ओळखायला लागली, वेगळं अक्षर ओळखायला लागली, सारखी अक्षरं जोडायला लागली, तर ते आपलं जे अपेक्षित स्तर आहे तो आपण मुलांनी तो साध्य केला आहे असं करता येईल. पुढे दुसरं आहे सर्व अक्षरे व स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारी दोन अक्षरी किंवा तीन ते चार अक्षरी शब्द वाचतो. या स्तरामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचा पण आपण एक गट करायचा आहे आणि त्याच्यामध्ये काय करू शकतो आपण, वेगवेगळे खेळ घेऊ शकतो. श-, माझा शब्दकोश असं म्हणून प्रत्येक मुलाला स्वतःचा शब्दकोश तयार करण्यासाठी आपण सांगू शकतो. अक्षर माझे शब्द तुझा, म्हणजे आपण अक्षर सांगून मुलांना शब्द तयार करायला सांगतो, सांगू शकतो. अशा प्रकारे शब्द कार्ड, पाठ्यपुस्तक, शब्द या पीडीएफ आता आपल्या ऑनलाईनच्या मार्फत घ्यायचं आहे तर वेगवेगळ्या प्रकारच्या पीडीएफ आहेत, व्हिडिओ आहे, त्याचा पण आपण पुरेपूर वापर करू शकतो आणि या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांचा स्तर उंचावू शकतो. अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थी निहाय, स्तर निहाय आपल्याला कृती कार्यक्रम करायचा आहे आणि आपण तो करत आहोत. पण हे करण्यासाठी जर आपण एखादा उपक्रम, खेळ घेतला, शैक्षणिक साहित्याचा पुरेपूर वापर केला तर जे अवघड वाटणारं काम आहे ते सुद्धा आपल्याला सहज शक्य करता येणार आहे. उदाहरणार्थ आपण बघा सगळ्यात लेखनामध्ये प्रभावी ठरणारं श्रुतलेखन वर्गामध्ये घेत असतो. पण मी जर रोज वर्गामध्ये गेले, चला मुलांनो मी तुम्हाला शब्द सांगते तो लिहा, असं जर आपण रोज म्हणत असलो तर एक दिवस बरं वाटतं, दोन दिवस बरं वाटतं, पण कालांतराने मुलं कंटाळतात. मग हेच श्रुतलेखन आपण वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे घेऊ शकतो. मग कसं, चित्र पाहून शब्द लिहा, आपण चित्र दाखवू शकतो, चित्राचं नाव ओळख आणि तो शब्द तू लिही. त्याचबरोबर यातून काय होईल, चित्राचे चित्रवर्णन मुलांचं विकसित होईल, निरीक्षण क्षमता वाढेल, तसेच श्रुतलेखनाचा सुद्धा सराव होईल. पुन्हा संगीत श्रुतलेखन, बघा संगीत श्रुतलेखन, आता मुलांना सुद्धा गाणी ऐकायला आवडतात. आपल्या प्रत्येकाकडे मोबाईल असतो, त्या मोबाईलमध्ये एखादी छानशी प्रार्थना कविता असं लावायचं आणि देशभक्तीपर गीत, बालगीत पण जे विद्यार्थ्यांना माहित नाही असं लावायचं आणि ते ऐका तुम्ही आणि ऐकत ऐकत जे शब्द तुमच्या लक्षामध्ये आहेत ते तुम्ही लिहून काढा. असा वेगळा आणि छान उपक्रम आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर गटश्रुतलेखन म्हणजे मुलांचे दोन तीन असे गट तयार करायचे, एका गटाने दुसऱ्या गटाला शब्द सांगायचे, दुसऱ्याने तिसऱ्याला, जेणेकरून काय होईल, शब्द मुलं काय करणार, अवघड सांगणार एकमेकांना आणि जो गट जास्तीत जास्त अचूक शब्द लिहिल तो जिंकेल. अशा पद्धतीने आपण हा खेळ घेऊ शकतो. पुढचा आहे सोंगटी फेका आणि शब्द लिहा. आपल्या साहित्य पेटीमध्ये असे प्लास्टिकचे थोडे छोटे छोटे गोल आहेत, निळ्या रंगाचे, हिरव्या रंगाचे. आपण काय करायचं, मुळाक्षरांचा तक्ता घ्यायचा आणि त्याच्यावरती दोन सोंगट्या द्यायच्या आणि टाप म्हणायचं त्याच्यावरती. ज्या अक्षरावर त्या दोन सोंगट्या पडतील त्या दोन सोंगट्याचा वापर, त्या अक्षरांचा वापर करून अर्थपूर्ण जास्तीत जास्त शब्द करा. उदाहरणार्थ जर त्या सोंगट्या स आणि क या अक्षरावर पडला तर विद्यार्थ्यांना म्हणायचं स आणि क हे अक्षर येतील असे शब्द तयार कर. मग मुलं सांगतील कस, कस सांगतील, कसा सांगतील, कसे सांगतील, कूस सांगतील, असे वेग केस सांगतील, असे वेगवेगळे शब्द मुलं तयार करतील आणि त्या मुलाने सांगायचं आणि बाकीच्या मुलांनी लिहायचं. अशा पद्धतीने आपण जर वेगवेगळे उपक्रम घेतले तर हा कृती कार्यक्रम अगदी सोप्या पद्धतीने आपण राबवू शकतो. बघा, हे सगळं सांगताना माझ्या डोळ्यासमोर माझ्या वर्गातला यश येतो आहे. यश असा मुलगा माझ्या वर्गामध्ये मागच्या वर्षी दिवाळी सुट्टीनंतर आला होता. जणू काही बालवाडीतलं पोर माझ्या वर्गात यावं असा तो आला. का बरं मी असं म्हणते, तर तो अगदी रडत रडत आला, मला आईकडे जायचंय असं हट्ट तो करायचा. त्याची शाळेत बसण्याची तयारीच नव्हती. मग त्याला असेच खेळ घेऊन गुंतवून आज तो मुलगा असा तयार झालेला आहे की तो स्वतः गोष्टी लिहितोय. माझ्याशी त्याला जे काही व्यक्त व्हायचं आहे तो मला असं पत्राद्वारे, चिठ्ठीद्वारे लिहितोय, मॅडम तुम्ही आज हे केलं छान वाटलं. तो जो मुलगा रडायचा आज तो आईशी भांडून भांडून रोज शाळेत येतोय. मला कुठेही गावाला जायचं नाही पण मला शाळेत जायचंय, असा बदल घडला. आणि याचबरोबर आमच्या चौथीतील रणवीर, जो खरं तर दिव्यांग म्हणवतो, म्हणताना दिव्यांग म्हणवतो पण नाही तो, का बरं, तर तो आज काय करतो आहे तर सगळ्या विद्यार्थ्यांबरोबर कविता म्हणतोय वर्गातील आणि त्याचबरोबर गणपती स्तोत्र, मंत्रपुष्पांजली इतकं अवघड प्रार्थना सुद्धा तो वैयक्तिकरित्या म्हणू शकतोय. अशी प्रगती मुलांची आपल्याला साधता येईल जर आपण हा कृती कार्यक्रम उपक्रमांच्या द्वारे, खेळाच्या द्वारे जर घेतला तर. अशा प्रकारे सर्व कौशल्य विक-, कौशल्यावर आधारित कृती आराखडा तयार करून अध्ययन स्तरामध्ये जे मागे आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण बरोबर आणू शकतो. बघा, आपल्या वर्गातील जे ब्रिलियंट, हुशार नंबर मधले विद्यार्थी आहेत त्यांचा आपल्याला निश्चित अभिमान असतो. पण एखादा मागे राहिलेला विद्यार्थी जर तो पुढे गेला, चांगलं शिकायला लागला, त्याच्या मनामध्ये जे आपल्याविषयी आदर असतो, त्याचा जो आपल्याला होणारा आनंद आहे तो शब्दात व्यक्त करणं निव्वळ कठीणच आहे. कारण जो मुलगा मागे होता तो पुढे गेला, त्याला छान यायला लागलं, हेच आपलं मोठा पुरस्कार आहे असं मी म्हणेन, कारण यापेक्षा इतर आपल्याला कुठलंही काही अपेक्षित नसतं. अशा प्रकारे आपण एकमेकांच्या सहकार्यातून हा कृती माध्यमाच्या कृती कार्यक्रमाच्या माध्यमातून हे उपक्रम राबवून आपले मागे राहिलेले मुलं सर्वांमध्ये आणायचे आणि मला खात्री आहे सर्वांमध्ये येऊन ते निश्चित पुढे जातील. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेन, ज्ञानाचं बीज रुजवायचंय, ज्ञानाचं बीज रुजवायचंय, ते कसं वाढतंय ते पाहायचंय. अध्ययनाचं पाणी घालून स्तर समजून घेऊन चालायचंय. कोण कुठं आहे, काय येतं याचा शोध हवा शिक्षकांना. मुलांच्या जर चुकल्या वाटा, मुलांच्या जर चुकल्या वाटा तर हात द्यायचा आपुलकीने त्यांना. स्तर ओळखून मग शिकवू, मन मोकळं शिक्षण रुजवू. नकाशा असो अभ्यासाचा, मग प्रवास सुंदर यशाचा, मग प्रवास सुंदर यशाचा. अशा प्रकारे माझ्या पद्धतीने थोडंफार म्हणजे म्हणजे उशिरा काल कळाल्यामुळं जेवढं शक्य तेवढं मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.